श्री स्वामी समर्थ. ब्रह्मांडनायक गुरु श्री स्वामी समर्थांच्या कृपेने आजचा हा व्हिडिओ तुमच्या जीवनात मोठा सकारात्मक बदल घडवेल यात शंका नाही. मित्रांनो, जीवनात सुख आणि दुःख दोन्ही येत जात राहतात. जशी दिवसामागून रात्र आणि रात्रीनंतर पुन्हा सकाळ होते. पण कधी कधी काही अडचणी इतक्या मोठ्या आणि दीर्घकाळ चालणाऱ्या असतात की आपल्याला वाटतं आता यातून सुटका नाही. पण आज मी तुम्हाला असा एक नियम सांगणार आहे जो तुम्ही आजपासूनच आपल्या आयुष्यात स्वीकारला तर मी तुम्हाला खात्रीने सांगतो, तुमच्या नशिबात कितीही वर्षाचे दुःख लिहिले असो ते काही दिवसातच संपून जाईल. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असं सांगणाऱ्या माझ्या स्वामींनी दिलेला हा गुरुमंत्र समजा. हा नियम मी तुम्हाला एका कथेच्या माध्यमातून समजावून सांगतो, लक्षपूर्वक ऐका. एक होता पारवी म्हणजे कबूतर. तो एका वाळवंटात राहत होता आणि तो खूप दिवसापासून आजारी होता. त्याचे पंख गळून गेले होते. तो ना नीट उडू शकत होता ना त्याला धड अन्न शोधता येत होतं. तो भूक आणि वेदनेने तडफडत होता. एक दिवस शुभ्र आणि चमकणाऱ्या पंखाचा एक सुंदर कबूतर तिथून जात होता. आजारी पारव्याने त्याला थांबवलं आणि विचारलं, तू कुठे चालला आहेस? शुभ्र पारवा म्हणाला, मी देवलोकातील पारवा आहे आणि तिथेच चाललो आहे. आजारी पारवा म्हणाला, काय तू देवाचा दूत आहेस? शुभ्र पारवा स्मित हास्य करत म्हटलं, हो, तसंच समज. तेव्हा आजारी पारवा म्हणाला, जर असं असेल तर कृपा करून देवाला विचार की माझ्या आयुष्यातील हे दुःख कधी संपेल. शुभ्र पारव्याने वचन दिलं आणि तो तिथून निघाला. तो देवलोकात पोहोचला आणि तिथल्या एका देवदूताला म्हणाला, तो पारवा किती दिवस असाच दुःखी राहील? देवदूताने उत्तर दिले, त्याच्या नशिबात सात वर्षाचे दुःख लिहिले आहे, तोपर्यंत त्याला सुख मिळणार नाही. हे ऐकून शुभ्र पारवा खूप दुःखी झाला. तो म्हणाला, तो आधीच खूप खचला आहे, यावर काही उपाय नाही का? देवदूताने स्मित हास्य करत उत्तर दिले, एक उपाय आहे जो त्याचे सात वर्षाचे दुःख सात दिवसात संपवू शकतो. शुभ्र पारवा उत्साहाने विचारतो, तो उपाय काय आहे? देवदूत म्हणाला, जर त्याने प्रत्येक परिस्थितीत, मग ते सुख असो वा दुःख, फक्त एकच वाक्य बोलायला सुरुवात केली तर, या सगळ्यांसाठी देवा तुझे आभार, तर त्याचे भाग्य बदलून जाईल. शुभ्र पारवा लगेच परतला आणि त्याने आजारी पारव्याला ही गोष्ट सांगितली. तो म्हणाला, काही झालं तरी प्रत्येक क्षणी फक्त हे बोलत राहा, या सगळ्यांसाठी देवा तुझे आभार. आजारी पारव्याने हा आपल्या जीवनाचा नियम बनवला. वाळवंटातील उष्णतेने जेव्हा त्याचे पाय भाजायचे तेव्हाही तो म्हणायचा, या सगळ्यांसाठी देवा तुझे आभार. जेव्हा भुकेने त्याचे पोट कडकडायचे तेव्हाही तो म्हणायचा, या सगळ्यांसाठी देवा तुझे आभार. तहान लागायची आणि पाणी दूर दूर दिसायचे नाही तेव्हाही तो हेच वाक्य बोलत राहिला. सात दिवस उलटले, जेव्हा शुभ्र पारवा पुन्हा त्याच मार्गाने गेला तेव्हा त्याने पाहिले की तोच आजारी पारवा आता आकाशात उंच भरारी घेत होता. त्याचे पंख पुन्हा उगवले होते. तो तेजस्वी दिसत होता आणि खूप आनंदी होता. शुभ्र पारवा थक्क झाला. त्याने देवदूताला विचारले, सात वर्षाचे दुःख सात दिवसात कसे संपले? देवदूताने सांगितले, नशीब तेच राहते, पण दृष्टिकोन बदलला तर नशीबही नसते. जेव्हा त्या पारव्याने प्रत्येक परिस्थितीत परमेश्वराप्रती कृतज्ञता व्यक्त केली तेव्हा त्याच्या मनातील नकारात्मकता नष्ट झाली. त्याची आंतरिक ऊर्जा बदलली आणि त्याच ऊर्जेने त्याच्या जीवनाची दिशा बदलून टाकली. मित्रांनो, ही कथा आपल्याला एक महान सत्य शिकवते. जेव्हा आपण प्रत्येक परिस्थितीत, ती काही कठीण असो, परमेश्वराचे आभार मानण्यास शिकलो तेव्हा जीवनातील नकारात्मकता आपोआप मिटू लागते. आपल्याला रोज खायला मिळतंय, या सगळ्यांसाठी देवा तुझे आभार. आपल्याला घर आहे, या सगळ्यांसाठी देवा तुझे आभार. कठीण परिस्थितीही आपण अजून टिकून आहोत, या सगळ्यांसाठी देवा तुझे आभार. आपले ब्रह्मांडनायक गुरु श्री स्वामी समर्थ नेहमी काय म्हणायचे? भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामींचा हा विश्वास आणि कृतज्ञतेचा हा हा एक मंत्र आपल्या जीवनात उतरवा. या सगळ्यांसाठी देवा तुझे आभार. मी तुम्हाला विश्वास देतो, हा एक मंत्र तुमचे नशीब, तुमच्या अडचणी आणि तुमचे भाग्य काही दिवसातच बदलून टाकेल. मग पहा तुमचे दुःखाचे दिवस कसे सुखाच्या आणि समाधानाच्या दिवसात कसे रूपांतरित होतात. तुम्ही या नियमावर विश्वास ठेवाल? कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब.